महिन्यात याची जाणीव तुम्हाला दिसेल नक्कीच.
आयात दरांसाठी input खर्च कमी झाला आहे, तसंच कर भरण्याची प्रक्रिया सुलभ झाली आहे आणि एकूणच cash flow वाढल्यामुळे यांना काही फायदा होतोय का? आणि याच घटकांचा फायदा निर्यातदारांना मिळून जागतिक स्पर्धेसाठी ते अधिक तयार राहतील का?
आता जागतिक स्पर्धेसाठी तयार होताना हो, याचा थोडासा फरक पडणार आहे, कारण जिथे जिथे अशा गोष्टी आहेत की निर्यातदार हा भारतातनं काही गोष्टी प्रोडक्शन करून बाहेर विकतोय आणि तिथे माझ्याकडे जीएसटीच्या स्वरूपात काही सवलत मिळाल्या, त्याच त्याचा मी फायदा घेऊन पुढे विकणार असेल तर त्याचा नक्कीच फायदा आहे. मग यात तुम्ही बघितलं तर टिपिकली ऑटो सेक्टर जिथे स्मॉल कार्स आहेत तिथे हा फायदा होऊ शकतो, मेडिसिन्सच्या बाबतीत हा फायदा होऊ शकतो, त्याचबरोबर बाकी काही इतर ऑटो सेक्टरशी लागणाऱ्या संलग्न गोष्टी आहेत यात सुद्धा हा फायदा देऊ दिसू शकतो. रिन्युएबल एनर्जी म्हणजे सोलर एनर्जी किंवा तत्सम ज्या काही पुनर्वापर करण्याच्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टींमध्ये नक्कीच फायदा होऊ शकतो. पण असलेल्या टॅरिफ युद्धाचा जे काही तफावत आहे ती पूर्णपणे भरली जाईल का, तर ह्यात थोडी साशंकता साशंकता वाटते, पण नक्कीच थोडा फायदा होणार निर्यातदारांना.
बरोबर. मगासून.